नारायणं पद्मभवं वसिष्ठ शक्तिं च तत्पुत्रपराशरं च व्यासं शुकं गौडपगेन्द्रमथाश श्रीशङ्कराचार्यमथास्य पद्म पादं च हस्तामलकं च शिष्यं तं त्रोटकं वार्तिककारमन्यान् अस्मद्गुरुं सन्ततमानतोऽस्मि. श्रुतिस्मृतिपुराणानाम् मालयं करुणालयं नमामि भगवत्पादं शङ्करं शङ्कराचार्यं केशवं बादरायणं सूत्रभाष्यकृतौ वंदे भगवन्तौ पुनः पुनः. ईश्वरो गुरुरात्मेति मूर्तिभेदविभागिने व्योमवद्व्याप्तदेहाय दक्षिणामूर्तये नमः. अस्ति भाति प्रिय सिंधु में नाम रूप जंजाल लखित ही आत्मस्वरूप निज है. प्राच्य कन्या अत्यंत भावाचा अत्यंत भाव हा प्रथम अत्यंत भावाच्या प्रतियोगी स्वरूप मानला. ते सांगतात की जर तत्स्वरूप नाही मानला तर अनवस्था नावाचा दोष येतो, कारण की पहिलाही अत्यंत भाव, दुसराही अत्यंत भाव, तोही अत्यंत भावाचे, मग त्याचा अत्यंत भाव किम स्वरूप मानायचा, तुम्ही प्रतियोगी स्वरूप मानत नाही, मग काय मानायचं? तर त्यासाठी तिसरा मानला तर तिसराही अत्यंत भावाचे, त्यासाठी पुन्हा चौथा, ही सगळी अनवस्था येते. म्हणून प्रथम अत्यंत भावाचा अत्यंत भाव हा प्रतियोगी घट स्वरूप माना, त्याच्याहून वेगळा म्हणजे अत्यंत भाव स्वरूप मानू नका. असं सांगितल्यानंतर याविषयी नवीन एक दोष देतात. ते सांगतात की तुम्ही जे अनवस्था येऊ नये म्हणून प्रथम अत्यंत भावाचा अत्यंत भाव हा प्रथम अत्यंत भावाचा जो प्रतियोगी स्वरूप मानलेला आहे, मग तो तुम्हाला मानता येणार नाही. कारण का? ते सांगतात प्रथम अत्यंत भाव आणि तृतीय अत्यंत भाव, म्हणजे पहिला जो अत्यंत भाव आहे तो आणि तिसरा, हे काय आहेत? समनियत आहेत. समनियत म्हणजे एका कालामध्ये बरोबर राहणारे आहेत. पण दुसरा जो अत्यंत भाव आहे तो अत्यंत भाव आहे ना, म्हणजे तो भावपदार्थ नक्कीच नाही, तो काय आहे? अभाव स्वरूप आहे. आणि तुम्ही त्याला प्रतियोगी स्वरूप मानता म्हणजे काय मानता? भाव स्वरूप मानता. भाव आणि अभावाचा काय आहे? विरोध आहे. म्हणून तुम्हाला प्रथम अत्यंत भावाचा अत्यंत भाव हा अभाव स्वरूपच मानावा लागेल. तुम्हाला प्रतियोगी घट स्वरूप किंवा भावस्वरूप तो मानता येणार नाही. हा तुम्ही त्याच्या समनियत माना, पण तत्स्वरूप मानू नका. पहिला अत्यंत भाव हा तृतीय अत्यंत भावाच्या समान नियत माना, आणि जो द्वितीय अत्यंत भाव आहे तो प्रतियोगीच्या समनियत आहे, त्याच्या कालामध्ये त्याच्या बरोबर राहील, पण प्रतियोगी स्वरूप तुम्हाला मानता येणार नाही, कारण प्रतियोगी भाव स्वरूप आहे आणि हा अत्यंत भाव हा अभाव स्वरूप आहे. भाव आणि अभावाचा विरोध असल्यामुळे तुम्हाला प्रथम अत्यंत भावाचा अत्यंत भाव हा प्रतियोगी स्वरूप मानता येणार नाही, असा दोष दिला. आणि म्हणून प्रथम जो अभाव आहे तो प्रतियोगाच्या समन्वयत आहे, पण प्रतियोगी स्वरूप नाही. भाव अभावाची एकता संभवत नाही, होत नाही. यावरून घटाच्या समन्वयित असलेला अत्यंताभावाचा अत्यंताभाव हा घटाहून पृथक आहे, वेगळा आहे. आणि पहिला जो अत्यंताभाव आहे त्याच्या समन्वयित तिसरा अत्यंताभाव आहे, आणि म्हणून तो प्रथम अभाव स्वरूप आहे, पृथक नाही. म्हणजे पहिला आणि तिसरा एक स्वरूप आहे. समसंख्येवाले दुसरा आणि चौथा सहावा हे समन्वयित आहेत, आणि पहिला तिसरा पाचवा हे विषम संख्येवाले काय आहेत? समन्वयित आहेत. पण दुसरा आणि पहिला हे एक होऊ शकत नाही, त्याच्यामध्ये अभेद आहे अशा या ठिकाणी सांगितलेलं आहे. ते सांगतात की ज्या वेळेस घट नाही, घटो नास्ती असं ज्यावेळेस तुम्हाला ज्ञान होईल तेव्हा त्याचा विषय आहे पहिला अत्यंताभाव, म्हणजे घटाचा अत्यंताभाव. आणि ज्यावेळेस घटात्यंताभावो भावो नास्ती, घटात्यंत भावाचा अभाव नाही असं ज्यावेळेस म्हणतील तेव्हा निषेधमुख प्रचितीचा विषय हा तृतीय अभाव आहे. यावरून तृतीय अभाव आणि प्रथम अभाव हे काय आहेत? एकरूप आहेत. तसं घटात्यंत भाव नास्ती या निषेधमुख प्रचितीचा विषय प्रथम अभाव, हा घटात्यंत भाव नास्ती अशा निषेधमुख प्रचितीचा विषय जो दुसरा अभाव आणि तृतीय अभाव नास्ती या रीतीने चतुर्थ अभाव सुद्धा निषेधमुख प्रचितीचा विषय आहे. दुसरा आणि चौथा हे दोन्ही जरी समनियत असले तरी पण ते अभाव स्वरूप असल्यामुळे भाव पदार्थाहून प्रतियोगून ते प्रतियोगी होऊन ते भिन्न मानले पाहिजेत. ते घटाहून पृथक म्हणजेच अभावरूप आहेत असे या ठिकाणी सांगून प्राच्य नायकांच्या मताचं नवे नायकाने खंडन केलेलं आहे. ते सांगतात की यासाठी तुम्हाला गौरव नावाचा दोष त्यांनी स्वीकारलेला आहे की प्राच्य नायकांनी एकच अभाव मानलेला आहे पहिला, आणि दुसरा प्रतियोगी स्वरूप मानला आहे, अभाव नाही मानला, तो प्रतियोगी स्वरूप मानलेला आहे. पण नवे नायकांनी पहिला अत्यंताभाव आणि त्या पहिल्या अत्यंताभावाचा अत्यंताभाव हा दुसरा अत्यंताभाव मानलेला आहे. असे दोन अत्यंताभाव मानलेले आहेत आणि दोनच अत्यंताभावाच्या अंतर्भूत ही सगळी अभावाची मालिका आहेत असे ते सांगतात. आणि म्हणून यांनी नवीन नायकांनी दोन अभाव मानलेत म्हणून नवीन नायकांच्या मतामध्ये गौरव नावाचा दोष येतो. जरी गौरव नावाचा दोष आला तरी पण ते सांगतात की भाव आणि अभावामध्ये एकता होत नाही, आम्ही एकता सांगत नाही म्हणून आमच्या मतामध्ये दोष येतो. पण तुम्ही एकता सांगून लाघव सांगता, पण त्याच्यामध्ये काय भाव आणि अभावाचं ऐक्य होईल का, अभेद होईल का? नाही. म्हणून तुम्ही जरी लाघव सांगितलं तरी ते उचित नाही. आम्ही गौरव जरी आमच्या मतामध्ये असला तरी तो काय आहे, अकिंचितकर आहे आणि आमचं म्हणणं अनुभवाच्या नुसार आहे, तुमचं म्हणणं अनुभवाच्या विरुद्ध आहे. यावरून जो अनुभवसिद्ध आमचा जो अनुवाद आहे, जरी गौरव आला तरी तो गौरव दोष नाही, तो अकिंचितकर आहे. गौरव दोष आहे यद्यपि, पण आमच्या मतामध्ये तो दोष नाही, तो अकिंचितकर आहे. त्याने अनुभवाची संगती लागते, त्या अभावाची संगती लागते अनुभवानुसार. अशा रीतीने घटात्यंत भावाचा अत्यंत भाव अभाव प्रतियोगिक अभाव आहे. अशा रीतीने अभाव प्रतियोगिक अभाव जे संसर्गाभाव आहे त्याचे उदाहरण या ठिकाणी सांगितलेले आहेत. तदनंतर अभाव प्रतियोगिक जो अन्योन्याभाव आहे त्याचे उदाहरण सांगून त्याच्याविषयी जो उक्त अनुवाद आहे याचे या ठिकाणी कथन करतात, अनुवाद करतात. ते सांगत असताना अन्योन्याभाव जो आहे तो अभाव प्रतियोगिक अभाव त्याचा जो आहे तो अतिशय स्पष्ट आहे. अन्योन्याभाव हा त्यालाच भेद म्हणतात किंवा तो जो आहे तो फक्त स्वरूपामध्ये राहत नाही, स्वरूपाला सोडून अतिरिक्त सकल पदार्थांमध्ये अन्योन्यभाव असतो. ते सांगतात प्रागाभावाचा अन्योन्यभाव हा प्रागाभावामध्ये राहत नाही, बाकी सकल पदार्थांमध्ये राहतो. प्रध्वंस भावाचा अन्योन्यभाव हा प्रध्वंस भावामध्ये राहत नाही, त्याच्यातून अन्य सकल पदार्थांमध्ये राहतो. पुढे सांगतात अत्यंत भावाचा अन्योन्यभाव हा अत्यंत भावामध्ये राहत नाही, बाकी सकल पदार्थांमध्ये राहतो. आणि पुढे अन्योन्यभावाचा अन्योन्यभाव सुद्धा अन्योन्यभावामध्ये राहत नाही, बाकी सकल पदार्थांमध्ये राहतो. असं या ठिकाणी सांगितल्यानंतर पुढे सांगतात की त्यांनी नियम केला की जो ज्याच्याहून भिन्न असतो त्याच्यामध्ये त्याचा अन्योन्यभाव राहतो. कोणते पदार्थ घ्या, जो ज्याच्यामध्ये याच्याहून भिन्न असतो, त्याच्यामध्ये त्याचा अन्योन्याभाव म्हणजे भेद राहतो. स्वरूपामध्ये अभेद आहे, त्याच्याहून अतिरिक्त सकल पदार्थामध्ये भेद आहे म्हणजे अन्योन्याभाव आहे. अशा ठिकाणी पंचविध प्रकारचा अभावाचं निरूपण केल्यानंतर सांगतात सामायिक अभाव हा केवळ द्रव्याचा होतो आणि म्हणून तो अभाव प्रतियोगिक अभाव नाही, भाव प्रतियोगिक अभाव आहे. बाकीचे संसर्ग अभाव हे अभाव प्रतियोगिक अभाव आहे असं या ठिकाणी सांगितल्यानंतर प्राच्य नैयायिकांनी अभाव प्रतियोगिक अभाव सुद्धा जो आहे तो त्याचे उदाहरण सांगत असताना अभाव प्रतियोगिक अभावाला कित्येक ठिकाणी प्रतियोगी स्वरूप सांगितलेलं आहे. ते सांगतात प्राग अभावाचा जो ध्वंस आहे तोही घट स्वरूप त्यांनी मानलेला आहे. ध्वंसाचा प्रागभाव हा सुद्धा घट स्वरूप मानलेला आहे. पुढे सांगतात घटान्योन्य भावाचा अत्यंत भाव हा सुद्धा प्रतियोगी स्वरूप मानलेला आहे. आणि याचं नवे नायकाने खंडन केलेलं आहे. म्हणून जसं अभाव प्रतियोगिक अभाव आहे तसं भाव प्रतियोगिक सुद्धा अभाव आहे. असं या ठिकाणी विवेचन केल्यानंतर हे सांगतात की अभावाचं निरूपण करीत असताना न्यायशास्त्राच्या रीतीने केलेलं आहे आणि ते करीत असताना प्राच्य नायकांचं मत किंवा किंवा नवे नायकांचं मत याच्यामध्ये दोषही सांगितलेले आहे, पण ते हे सगळे दोष सांगत असताना न्यायाच्या मर्यादेचं उल्लंघन केलेलं नाही आणि त्या मर्यादेचं पालन करूनच त्यांच्यामध्ये अं दोष सांगितलेले आहेत. ज्याला आपण म्हणतो अं साक्षी भावाने. साक्षी भावाने म्हणजे मग नवे नायकांच्या मतामध्ये जरी दोष आले तरी ते दोषच आहेत ते सांगितलेले आहेत, आणि प्राचीन नायकांच्या मतामध्ये जरी दोष आले तरी ते दोषच आहेत. म्हणून दोघांचंही निरूपण दोषासही केलेलं आहे. याच्यामध्ये न्यायशास्त्राच्या मर्यादेचं उल्लंघन केलेलं नाही. इथपर्यंतचा भाग आपण काल पाहिला होता. इथून पुढचा भाग जर ऐका येत नसला तर उद्याच्याला घेऊ, आणि येत असला तर आज घेऊ. काय ऐकायला येतंय का? नाही येत, नाही येत. हा, याचा विचार आपण हा परवा दिवशी करू. उद्या सुट्टी, ते दुखवट आहे ना आपल्याला त्या बाबांचा. पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ओम शांती शांती शांती. पुंडलीक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सद्गुरु योग महाराज की जय. कृष्ण भगवान की. हा.
ऐसा जाता अनुभव. विश्वदेव सत्य विश्वदेव सत्य
सत्यत्वे विश्वदेव
देव तया जवळी आसे, देव तया जवळी आसे, पापनासे दर्शने, पापनासे दर्शने. काम क्रोधा नाही चाली, झाली भूती समता, भूती झाली समता.
समता बुद्धिधारी समता
देवा तया जवळी आसे,
देवतया
जवळी आसे,
देवतया जवळी असे.
पापनासे दर्शने, पापनासे दर्शने.
हरी पापनासे दरुशने, पापनासे दरुशने.
हरी हरी अ तुका म्हणे भेदा भेद, तुका म्हणे भेदा भेद,
तुका म्हणे भेदा भेद, तुका म्हणे भेदा भेद.
तुका म्हणे भेदा भेद, तुका म्हणे भेदा भेद, तुका म्हणे भेदा भेद.
तुका म्हणे भेदा भेद, तुका म्हणे भेदा भेद, तुका म्हणे भेदा भेद.
गेला वाद खंडोनी बोला,
गेला वाद खंडोनी,
गेला वाद खंडोनी,
गेला वाद खंडोनी.
देवतया जवळी आसे, देवतया जवळी आसे.
देवतया जवळी असे, देवतया जवळी असे.
पापनास दरुशने आ आ आ पापनासे पापनासे आ पापनास दरुशने पापनास नास पापनास दरुशे आ दरुशने. या या आपण म्हणा हो, तसं नका.